नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
खासदार प्रणिती शिंदे यांची जळीत द्राक्ष बागेची पाहणी करून शेतकऱ्यास मदतीचे आश्वासन. पंढरपूर तालुक्यातील तालुक्यातील कासेगाव येथे बाजीराव साहेबराव चव्हाण यांची द्राक्षबाग संपूर्ण जळाली. खासदार प्रणिती शिंदे त्यांच्या बांधावर जाऊन जळीत बागेची पाहणी केली. शेतकरी बाजीराव चव्हाण यांची विचारपूस केली. पाच एकर द्राक्ष बाग बोगस कीटकनाशक औषध फवारणीमुळे जळून लाखो रुपयांचे नुकसान असे शेतकरी बाजीराव चव्हाण यांनी सांगितले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी कृषी अधिकाऱ्यांना संपर्क साधून दोषी कीटकनाशक औषध कंपन्यांची चौकशी करून कारवाई करावी असे आदेश दिले. बाधित शेतकऱ्याला शासनाच्या वतीने योग्य ती मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी सांगितले.
मग तुमचं सगळं पूर्ण द्राक्ष झाड
पाच एकरचा प्लॉट आहे.
पाच एकर प्लॉट आहे.
मग तुम्हाला नुकसान भर इन्शुरन्स असेलच ना कव्हर?
इन्शुरन्स इथं कुठं आमच्या काशीगावात इन्शुरन्स नाही.
ते कंपनीने आमच्या केमिकलमध्ये प्रॉब्लेम होऊन दिलं तरच.
आम्हाला काय तुमच्या फंडातनं काय असेल ते द्या.
नाही, असं करा तुम्ही प्रत्यक्षात बघा गा- बागेचं कंडिशन काय पुढे जड बीड पाक जळून गेलेलं आहे.
अधिकारी आपण पाठवून
त्याला काय.